असली तरी फटकी तुटकी स्लीपर घेऊन कॉलेजमध्ये, स्लीपर घालून कॉलेजमध्ये येतात. अरे तुम्हाला दोन दोन तीन तीन लाख रुपये पगार आहे, सूट बीट कोटामध्ये कॉलेजमध्ये आलं पाहिजे. कारण कोट घातलेला माणूस कधी टपरीवर जाऊन पान खायचा नाही. नाही तर घरामाट्यासारखा आला जुने कपडे घालून, दहा दिवसापूर्वी इस्त्री केलेली, कधी मध्ये सासऱ्यांनी घेतलेले कोणाच तरी लग्नात आहेरावर आलेले कपडे.
चिकटपणा.
मुंबई पुण्याला गेलं तर आम्हाला लोक म्हणतात हा मराठवाडीचा माणूस आलेला आहे, वाडीचा म्हणून आपल्याला ते हिनवतात. हे जे जे समोर बसलेत ना, हे जुने कपडे घालून कॉलेजमध्ये येतात, काहींच्या पायात चप्पल बी नसते, असे आमचे प्राध्यापक आहेत. असले तरी फटकी तुटकी स्लीपर घेऊन कॉलेजमध्ये, स्लीपर घालून कॉलेजमध्ये येतात. अरे तुम्हाला दोन दोन तीन तीन लाख रुपये पगार आहे, सूट बीट कोटामध्ये कॉलेजमध्ये आलं पाहिजे, कोट घालून रोज कॉलेजमध्ये आलं पाहिजे. कोटाला पैसे किती लागतात? पगाराच्या मानाने तर वन पर्सेंट बी नाही. कारण कोट घातलेला माणूस कधी टपरीवर जाऊन पान खायचा नाही, कारण त्याला स्वतःला जरा वेगळं वाटेल ना. मुलांना सुद्धा असं वाटेल ना, आम्ही पण प्राध्यापकासारखं व्हावा. नाही तर घरामाट्यासारखा आला जुने कपडे घालून, दहा दिवसापूर्वी इस्त्री केलेली, कधी मध्ये सासऱ्यांनी घेतलेले कोणाच तरी लग्नात आहेरावर आलेले कपडे असे घालून जर प्राध्यापक कॉलेजमध्ये आल्यावर काय गुणवत्ता, त्यांच्या स्वतःच गुणवत्ता नाही तर विद्यार्थ्यात कुठून येणार?
चिकटपणा.
क्लब शिकलो, आमचे कॉलेजचे प्राचार्य, आमच्या कॉलेजचे प्राध्यापक कोट घालूनच कॉलेजमध्ये येत होते. कधीही सिव्हिल ड्रेसमध्ये पॅन्ट शर्ट मध्ये आम्ही त्यांना कधी पाहिलं नाही. आम्ही तरी खेळाडू असल्यामुळं आम्ही काही रेग्युलर फार पिरियड करत नव्हतो, परंतु आम्हाला भेटले ना ते सूट बीट टाय व्यवस्थित असायचं. कारण एक मग उत्साह प्रोत्साहन मिळतं मुलांना सुद्धा की आपल्याला बी प्राध्यापक झालं तर असं सुट सुटा फुटत राहायचे. पण ही आपले घरमाटी बरेचसे प्राध्यापक आजपासून कुणीही अशा कपडे द्यायचे नाही, सूट बुटात कॉलेजमध्ये यायचं. वाघ आहे का वाघ? ते जुने सफारी घालून आला हा माणूस, जुना सफारी. त्यांच्या मेहुणीचं लग्न होतं बरं का, ते सासरे कवर फुकटचे कपडे जगता, पगाराचे पैसे कपडे जाऊ दे जरा इस्त्रीमध्ये, सुटा बुटा द्या जरा. कारण काय आहे, चांगलं राहणीमान चांगले विचार देत. आपण जर कसे असले ना तर लोक म्हणतात आपल्याला कोण ओळखते, चला जरा देशी दारू टाकून येऊ थोडीशी आपला. पण तो जर मोठा सुटा पडत असेल जाईन का देशी दारूच्या दुकानात? जाणार नाही. तसं बघायला पाहिजे. म्हणजे सर्वांच्या संस्थेतल्या सर्व कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे, ज्युनियर असो सिनियर असो, सुटाबुटामध्ये व्यवस्थित कपडे कोटबीट घालून जरा टाय बी घालून आदर्शवत तुमचं कॅरेक्टर राहिलं पाहिजे. पण ते ज्युनियर असो सिनियर असो.
कारण तुम्ही मुलांना देणार आहात. ही जी मुलं आहेत ती.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.